हाय, मी नीलम. आज एक अगदी छोटीशी पण सुंदर कथा ऐकली आणि ती मला तुम्हाला सगळ्यांना सांगितल्याशिवाय काही राहवत नाही आहे, म्हणून मी आज बऱ्याच दिवसानं व्हिडिओ शूटिंग करते आहे की तर त्या गोष्टीचं नाव आहे हरवलेली आजी. नावच इतकं सुंदर आणि भारी आहे ना की ती गोष्ट तुम्हीसुद्धा ऐकाल आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तर हरवलेली आजी, नात्याचे दोन पैलू. हॅलो आरव, कुठे आहेस? रूमवरच आहे ताई. आजीचा फोन लागला का? हो, आत्ता जस्ट बोललो तिच्याशी. तुला सांगणार होतो तर तुझाच कॉल आला. हो का? कशी आहे आणि कुठे आहे ती? फोन का नाही उचलत होती? पाखीने पाठोपाठ प्रश्न विचारले. ताई, आजी पूर्वीसारखी नाही वाटली ग. तिच्या आवाजावरून ती आजारी वाटत होती. कुठल्या तरी आश्रमात आहे असं बोलली. काय? हो ग, तरीच आपण लँडलाईनवर फोन लावत होतो, रिंग जात होती पण ती उचलत नव्हती. तिचा मोबाईल पण बंद येत होता. पाखी बोलली. काहीतरी खूप सिरियस घडले आरव. आपल्याला कोणीच सांगितलं नाही आणि सांगतही नाही आहे. 10-15 दिवसापूर्वी सुशांतने फोनवर सांगितले नसते तर आपल्याला कळलेही नसते. तेव्हापासून आपण तिला फोन लावतोय. बरं झालं आज तिचा फोन लागला ते. हो ग, आता काय करायचं ताई? आरव, आजीनं आश्रमाचं नाव सांगितलं का? नाही, मी 2-3दा विचारलं पण तिनं सांगितलं नाही. मला पण बोलायचं आहे तिच्याशी. थांब, मी कॉन्फरन्सवर घेतो तिला, तू होल्ड कर. बर. काही वेळानं आरव बोलला, आजी आत्ता फोन उचलत नाही आहे ताई. ताई, ती खूप दुखावली गेली आहे गं. आपल्या आईवडिलांनी तिला खूप त्रास दिला आहे असं सुशांत सांगत होता. अरे, पण तिने मला किंवा तुला याबाबत कधीच काही का नाही सांगितलं? ताई, आपल्या अभ्यासात काही गडबड नको व्हायला असं वाटलं असेल तिला. सुशांतनं सांगितलं नसतं तर आपल्याला काही कळलं नसतं आरव. बोलता बोलता गळा भरून आला पाखीचा. आरव, तू चलतोस का? कुठे ताई? आजीकडे. पण ती तर घरी नाही आहे. माहिती आहे, पण तिथे आजीची खास मैत्रीण राहते, तिला नक्की माहिती असेल.
ओके, ठीक आहे, मी येतो. पण तुला जमेल का? तुझं सबमिशन वगैरे नाही का? हो जमेल, सध्या महत्त्वाचे काही नाही आहे, आल्यावर मॅनेज करून घेणार. ठीक आहे तर मी आता 4च्या बसने निघतो, सकाळी 6 वाजता पोहोचेन. बरं, मी पण बसनंच निघते, सुशांत पण येतो बोलला, त्यालाही सांगते निघायला. ताई नीट काळजी घे येताना. हो रे, तू पण बरोबर ये, म्हणत पाखीने फोन ठेवला. सुशांतला पण यायला सांगून तिने बसचे तिकीट बुक केले. आपण 2-3 दिवसांसाठी घरी जातोय असा मेसेज मैत्रिणीला केला आणि छोट्या बॅगमध्ये आपले कपडे आणि रोज लागणारे सामान भरले. निघायला तासभर होता म्हणून तिनं कॉफी केली आणि मग घेऊन खुर्चीवर बसली. काय झाले आणि का झाले विचार करून डोकं बधीर झालं होतं. अनंत, मनोहर आणि सुलोचना या 3 भावा बहिणींची मुले म्हणजे पाखी, मयंक, आरव, दीक्षा, सुशांत व माही. एकमेकांचे चुलत भाऊ भाऊ बहीण असूनही ते अगदी सख्यासारखेच होते. कारण होती त्यांची आजी सुलभा. तिच्यामुळेच या सहाही जणात अतिशय सुंदर बॉन्डिंग बनलं होतं. आजीनं आपल्या नातवंडावर जसे चांगले संस्कार केले तसेच त्या माऊलीने आपल्या मुलांवर केले नसतील का? नक्की केले असतील, पण कदाचित मुलांना ते जपता आले नसतील. पैसा रक्ताच्या नात्यावर भार पडला आणि ऋणानुबंध हळूहळू तुटायला लागला आणि असा तुटला की आई दूर गेली तरी मुलांच्या भावना कोरड्या ठाक राहिल्या. दुसऱ्या दिवशी एक एक करत सगळे पोहोचले. आरवने एक हॉटेल बुक केले होते, त्यात सगळे जमले. भराभर फ्रेश होऊन थोडं खाऊन तिघे बाहेर पडले आणि थेट आजीची मैत्रीण कांचनच्या घरी पोहोचले. तिघांना बघून कांचनच्या डोळ्यात तर पाणीच आलं. आजीला शोधण्यासाठी आलात? हो आजी. आजी म्हटलेलं चालेल ना तुम्हाला? पाखी बोलली. हो रे बेटा, चालेल. आजी, तुम्ही सांगू शकता का नेमकं काय झालं? आम्ही सगळे शिक्षणासाठी बाहेरगावी असतो, आमचे भाऊ बहीण लहान आहेत, त्यांना एवढं कळत नाही आणि आमच्या आईबाबांनी आम्हाला काही सांगितलं नाही. तुमचे आईबाबा तुम्हाला कुठल्या तोंडानं सांगणार की त्यांनी त्यांच्या आईला म्हणजे तुमच्या आजीला घरातून हाकललं म्हणून? काय, घरातून हाकलले? तिघे अक्षरशः किंचाळलेच. मुलांनो, तुमच्या आजीचं घर आज जरी जुनं आणि पडीत असेल तरी त्याची किंमत करोडोत आहे. एक बिल्डर त्या जागेसाठी मागे लागलाय आणि तुमचे आईबाबा म्हणतायत की याला विकून टाकू.
मग आजी कुठे राहील? तिची सोय एखाद्या चांगल्या वृद्धाश्रमात करणार असे बोलत होते. बोलता बोलता कांचनचा गळा दाटून आला. माय गॉड! तिघे काही वेळ गप्पच बसले. कांचनने त्यांना सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या. आजी, तुम्ही सांगू शकता का आमची आजी कुठे आहे ते? सगळं ऐकल्यावर पाखी बोलली. कांचनने त्यांना तिचा पत्ता सांगितला. मुलांनो, ती वैभवगडच्या एका आश्रमात आहे. तिकडे पोहोचायला तुम्हाला 5-6 तास लागतील. मी जेवण बनवते, तुम्ही जेवून निघा. नको नको आजी, आम्ही रस्त्यात खाऊन घेऊ. असं येतो म्हणून आम्ही ते तिथून बाहेर पडले सगळे. काय करायचं ताई? आपण आपलं सामान घेऊन सरळ बसने निघू किंवा कॅब करू. हॉटेलवर येऊन आपले सामान घेऊन ते बस स्टँडवर पोहोचले. वैभवगडला जाणाऱ्या बसमध्ये बसले. आजीशी भेटल्यावरच काय ते ठरवू असे ठरवून ते आपापला मोबाईल घेऊन उघडून बसले. प्रत्येकाच्या मनात हुरहुर, राग, संताप दाटला होता. आश्रमात पोचता पोचता 7 वाजले. उमंग वृद्धाश्रम बाहेरची पाटी वाचून तिघांनी एकमेकांकडे बघितले. तिघांचे डोळे पाणावले. ते आत आले. काकू, रिसेप्शनवर बसलेल्या महिलेला पाखीने आवाज दिला. कोण पाहिजे? यावेळी कसे काय आलात? इथे सुलभा नावाच्या कोणी आजी आहेत का? हो आहेत ना, 15 दिवसापूर्वीच आल्यात. आम्हाला त्यांना भेटायचं आहे. तुम्ही कोण? त्यांनी ओळख सांगितल्यावर तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव आले. तुम्ही बसा या इकडच्या रूममध्ये, मी घेऊन येते त्यांना, म्हणत ती निघून गेली. थोड्या वेळानं ती आजीसोबत परतली. त्या तिघांना पाहून आजीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, तर आजीची खंगलेली हालत बघून तिघांचेही डोळे भरून आले. आजी म्हणत ते तिला बिलगले. बराच वेळ कुणी काही बोलले नाही. मुलांनो चला, जेवणाची वेळ झाली आहे, जेवून घ्या, काकूंनी आवाज दिला. जेवण झाल्यावर ते निवांत रूममध्ये येऊन बसले. आजी, आम्हाला कांचन आजीनं काय काय घडलं ते सगळं सांगितलं. तू आम्हाला काहीच का सांगितलं नाहीस? बाळांनो, काय आणि कसं सांगणार? मी काय आज आहे उद्या नाही. कशाला विनाकारण वाद करायचा? म्हणून तू आम्हाला सांगता न सांगता इथं आलीस, पाखी बोलली. अगं हल्ली मला काय काम जमत नाही, थकायला होतं. मी एवढ्या मोठ्या घराची देखभाल करू शकत नाही, मग त्याला ठेवून काय फायदा, म्हणून विकून टाकायचे, पाखी बोलली. आजी गप्प बसली. आजी, जोपर्यंत तू आहेस तोपर्यंत ते घर विकायचे नाही, बस. बरोबर ना ताई? आरव बोलला. हो रे, म्हणत तिनं आजीचा हात हातात घेतला. आजी, काही दिवस थांब, आम्ही तुला इथून घेऊन जाणार. रात्रीला मुक्काम करून सकाळच्या पहिल्या बसने ते परत आपल्या घरी जायला निघाले, मनाशी काही खुणगाट बांधून. अचानक पाखीला घरी बघून आईवडिलांना आश्चर्य वाटले. 2 दिवसानंतर त्यांच्या घरी 2-3 माणसं आली. हे घर विकायला काढले असं कळले म्हणून बघायला आलो. हे ऐकताच इकडे पाखीचे आई बाबा चाटच पडले. कोणी सांगितले? पाखीच्या बाबाने विचारले. बाबा 2 मिनटं, त्यांना घर बघू तर द्या, पाखी बोलली.
तसे बाबा ओरडले, आम्हाला घर विकायचे नाही, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली. आलेली माणसं बडबडत निघून गेली. हे काय चालवलंय पाखी? बाबा, मी तुमचं घर विकायला काढलेलं तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही आजीचे घर विकायला काढलेले तिला आवडले असेल का? तिला तिच्या हक्काच्या घरातून काढून वृद्धाश्रमात पाठवले, असेच आम्ही भविष्यात तुमच्यासोबत केलेलं तुम्हाला आवडेल का? पाखी, आरव आणि सुशांतने आपापल्या आईबाबांचे कान चांगलेच टोचले. सुट्ट्यांमध्ये सगळी मुले आजीच्या जुन्या घरी धूम करायला पोहोचली. पूर्वीसारखंच आजीनं सगळ्यांचं स्वागत केलं. हे घर जोवर आजी राहील तोपर्यंत विकल्या जाणार नाही हे मात्र सगळ्यांनी पक्कं केलं. वैशाली गोस्वामी यांनी अंतरंग मनाचे यामध्ये ही कथा दिलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की गोष्ट कशी वाटली अभिप्राय अवश्य द्या आणि शेअर करताना नावासह शेअर करा. तर मी तर नक्कीच ती नावासह शेअर करेन, पण ह्यातून खरंच हा बोध घेण्यासारखा आहे की ह्या जगामध्ये आपल्या आईवडिलांना सांभाळा ही काही सांगायची गोष्ट आहे का? म्हणजे आपले संस्कार काय आणि आपली ही सगळी कुठे निघालेली आहे, आपलं भविष्य काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला की आपलं डोकं चक्क होऊन जातं. पण ह्यातून तरी बोध घेऊन निदान काहीतरी सगळ्यांच्या सुधारणा झाली तर काहीतरी त्याच्यामध्ये फरक पडेल आणि काहीतरी व्हायला पाहिजे. पण ऐकून खूप वाईट वाटतं. तर अशाच काही अगदी मनाला भावणाऱ्या, अगदी मनाला स्पर्शून जाणाऱ्या गोष्टी, सत्यकथा, असे बरेच काही विनोदी सर्व काही तुम्हाला माझ्या चॅनलवर ऐकायला मिळतच आहे. ते नक्की ऐका, त्याची मजा घ्या, आनंद घ्या, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एका नव्या गोष्टीसह भेटू. धन्यवाद.